ठेवायचं का वाद गरज नाही, ठेवता का? नाही ना? घे ना, घे ना मग. एक मिनिट, एक मिनिट.
हो हो. अरे लय ऑनर जात आहे.
हा ठीक आहे ना.
पुढे घ्यायचंय का?
आवाज येतोय का बघा.
हा.
हे टाका, ह्यो टाका मागं आणि ह्यो काढून घ्या, ह्यो काढून घ्या,
काय ठेवलं रे बाबा? ए चल.
ए आयबीएनचा बोम ऑन कर रे लक्ष्मण, आयबीएनचा बोम ऑन कर.
ह्यो टाका.
दादा दादा
चला ना, सरका ना. ओय. ए चला. ए छोड रे, तुझं कुठं दिसला रे? ए चल रे, चल चल, ए चल, ए वाक खाली, ए खाली वाक. अरे काय चालू आहे राव? चला. ए आता तोंड बंद करा बे, तुम्हाला कळत नाही का तोपर्यंत? चला सुरू. ओके, चला चला.
सगळ्यांना सगळ्यांना जय शिवराय. येतो का आवाज? येतो का? थोडा वाढवा, थोडा आवाज. सगळ्यांना जय शिवराय. आज पंचवीस जानेवारीपासून पुन्हा आपण आमरण उपोषण आता पंचवीस जानेवारीपासून आज आपण पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. उद्या पंचवीस जानेवारीला, सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली. एक वर्ष लागतंय सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी.
असं या राज्यात कधी घडलं नसन असं मराठ्यांच्या बाबत घडलंय. एक वर्ष समाज रस्त्यावर झुंजतोय, स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन, स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोडोच्या संख्येनं झुंजतोय. आज सुद्धा आहे. आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी. पूर्ण मंडप फुल झालाय, इतक्या ताकदीनं आजही मराठे आंदोलनात उभा आहे. पण माझ्या गरीब मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही. हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही. सगळे सोयरे म्हणजे हेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरिकी जुळत्यात त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून, आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे. आमची मागणी आहे की शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली, मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही. तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची. कक्षपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे. वंशावळ समिती गठीत करायची. शिंदे समितीला उर्दूचे, फारसीचे आणि मोडी लिपीचे अभ्यासक द्यायचे, मनुष्यबळ वाढवायचे. ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही, ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिडिटी करायची, ताबडतोब द्यायचे. या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आम्ही सलग झुंजतोय. सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, ते सगळे सरसकट मागं घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आहे. आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही. आमच्या हैदराबाद गॅझेट ते गॅझेटियर सुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचं आहे. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. म्हणून आजपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू आम्ही केलं आहे. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही, त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेलं नाही, ते तातडीनं घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे. अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत, त्या काही नवीन नाहीत, पूर्वीच्याच त्या मागण्या, याच्यात नवीन काही नाही आहे. सरकारच्या इथे पाठ आहे, नव्यानं सांगायची गरज नाही. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या त्याची तातडीने अंमलबजावणी लगेचच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या, समजून घ्या. आणि ज्या मराठा समाजानं अशा अपेक्षा आहेत आपले मुलं मोठे होण्याच्या, त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती. याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली, त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय. या आंदोलनात पहिल्यांदीच, या उपोषणात पहिल्यांदाच संतोष भैया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी, ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा आहे. ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली. संत सोमनाथ सूर्यवंशी असतील, वाकोडे साहेब असतील, यांच्याही ज्या मागण्या आहेत त्याही सरकारनं मान्य कराव्या. संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत आपण सगळेजण लढणार आहेत. मी आणि हे राज्य आपण सगळेजण मिळून लढणार आहेत. संतोष भैयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे, कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली. इथूनही आपण संतोष भैयासाठी लढणार आहे. पुन्हा शेवटचं सांगतो, कारण लय बोलायची गरज नाहीये. पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठ्यांच्या मागण्या काय आहेत. आमच्या सगळ्या ज्या मागण्या आहेत, तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या आहेत, त्या सगळ्याची सगळ्याला कला तातडीनं अंमलबजावणी द्या, ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणाहून विनंती. आणि एक खात्रीशीर सांगतो, किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी. आमच्या मागण्या तातडीनं मार्गी काढाव्यात, कारण हे उपोषणाचं लोण पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे. इथं आता सामूहिक उपोषण आहे, पण आता ज्याला बसायचंय त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे. जोर जबरदस्ती कोणाला नाही, घरच्याचा विरोध असेल तर कुणीही उपोषणाला बसायचं नाही. मी एकटाच खंबीर आहे, तुम्ही फक्त आशीर्वाद पाठबळ पाठिंबा द्यायला जरी आला, आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत नसते, ही मला इथून पाठीमागं पक्का माहिती आहे. मी काय पावणे दोन वर्ष झालं आंदोलन करतो, कधीच इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही. जेव्हा माझी तब्येत खराब होईल तेव्हा रांगा लागते. आज पहिल्यांदाच असं घडलं पावणे दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण फुल झाला. म्हणून आपण सामूहिक उपोषण आहे. आता लोक पण भेटायला येणार आहे, लोकांना भेटायला पण जागा पाहिजे. त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीचे येता येत नाही, तर तुडीत येईल ते आपल्याला. म्हणून थोडं आपणच आपली काळजी घ्यायची. आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडं एक चार पाच एकर रान नीट केले, खुशाल पटांगणाला जाऊन पडायचं तिकडं, काही टेन्शन नाही. इथं मात्र इथून जर इकडं बसलात सगळे जे कोणी असतील उपोषण करते तर ही पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार आहे. सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला? त्याच्यामुळे इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला येणार आहे, लोक तुम्हाला आम्हाला सगळ्याला भेटायला येणार आहे.
एक रुटीन प्रश्न आहे की या उपोषणापूर्वी काही सरकारकडून बोलणी झाली, काही चर्चा झाली तेवढं?
धन्यवाद. नाही, सरकारकडून कसलं बोलणं नाही, कसलं काहीच नाही आहे, बोलणं नाही, काय नाही काय.
मुंबईत मोर्चा सुरू आहे, आक्रोश मोर्चा, तिथेही मोठ्या संख्येनं लोक जमलेले आहेत सध्या.
हो, मुंबईत सुद्धा आज मोर्चा आहे. मी कालच आवाहन केलं की बांधवांनी त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. इथं जरी उपोषण असलं तरी संतोष भैयासाठी पण हे आणि मराठा समाजासाठी पण हे. आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भैयाला पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांच्याही न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण देऊ. त्यामुळं ही लढाई सुरू आहे, सुरू राहणार आहे. कोणताही विषय मागं पडणार नाही. सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो.
गेल्या वेळेसही तुमचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता, त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला, आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय, मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. तुम्ही विश्वास व्यक्त करताय वारंवार.
का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याचं कारण सांगतो. पूर्वी पूर्वी वेगळं होतं, पूर्वी वेगळं होतं. पूर्वी ढकला ढकली व्हायची. फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढवीत नाही, त्यांना विचारून बघा, ते कमून देत नाहीत मला माहित. आता तुम्हीच आहे, काही टेन्शन आहे का आता? ढकला ढकली ढुकला ढकली काही आहे का आता? सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्हीच, बहुमत तुमचंच, आता काय लोड आहे का? आता आम्हाला कळलं मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकश आहे का नाही? तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्या वाटते की नाही? प्रत्यक्ष बघणार आहेत आता आम्ही या उपोषणात. तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार, म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आहेत. आता बोलायला जागाच नाही. आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला? नाही. साहेब म्हणतो आम्ही त्यांना, काय बोललो का? बोलणार नाही. हे उपोषण होईपर्यंत आम्ही विश्वास ठेवलाय. आता समाजालाच कळू द्या, जसं की आम्हाला जातीवादी म्हणतात तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण. काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी. आता राज्यात कळालं खरे जातीवादी कोण. तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता जनतेसमोरच. त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील. मराठ्यांना त्यांना पोराला फाश्या घेऊ द्यायच्या नसतील, मरू द्यायचे नसतील, त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसतील तर देतील आरक्षण. आणि त्यांच्या मनात जर आकस, द्वेष, मराठ्यांविषयी राग असेल, चीड असेल, त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते, उघडं पडून जाईल. त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांपुढे उघडं पडल. म्हणजे त्यांच्यावरच आता बाजू आहे काय करायचं काय. पण आम्हाला खात्री आहे, मला नाही वाटत हे मराठ्यांशी बेमानी करतील म्हणून, कारण मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पडू शकत.
नाही पण
कारण लाट नाही, मोदींची लाट नाही, कुठं काहीच नाही. लाट होती त्या टायमाला पडले बादा बादा सगळे, आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले. म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही. माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं, मंत्री केलं, सत्ता दिली. आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही, हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय. त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरू होणार.
तुम्ही बऱ्याच दिवसाआधी घोषणा केली होती उपोषणाची, मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी टळू शकलं असतं.
आता ते बोलणं करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय, पण आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लई दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे. आम्हाला कोण शत्रू मानतंय, आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष कालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कोणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकश आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेलं आहे, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला पाडायचंय किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठ नऊ मागण्या त्या मान्य करतात का नाही. या उपोषणातून आम्हाला ते सिद्ध करायचंय. त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढं येतात का नाही, उद्देश क्लिअर सांगितला मी.
पाटील साहेब, सतरा अठरा सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय, समाज सुद्धा तुमच्यासोबत एक दिलाने राहिला. काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागलाय?
हाती तर लागलंय नाही असं नाही म्हणता येणार. काल परवाचंच उदाहरण आहे. ई डब्ल्यू एसचे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मला वाटतं तो सुद्धा काल परवाच मार्गी निघालाय. याच्या आधीचं एक सांगतो, ज्यावेळेस आपण कुणबी, एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून घेतली होती, त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे लेकरं लागले होते, जातीवादी नाहीत आम्ही. दुसरं, मुलींना मोफत शिक्षण मिळालं, त्याची अंमलबजावणी नाही केली वाटतं, आता कळालंय, आता करतील या उपोषणात असं वाटतंय. ई सी बी सीचं आरक्षण आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही, पण तेही विद्यार्थ्यांना मिळालंय. आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठे आत्तापर्यंत आरक्षणात गेले आत्तापर्यंत. हे कधीच होणार नव्हतं, कधीच.
हे कधीच होणार नव्हतं. एका गावात दोन तरी पोरं आता सध्या लागायला लागलेत. आत्ताची पोझिशन, कोणी एम बी बी एसला, बी एच एम एसला, कोणी इंजिनिअरिंगला लागतंय, कोणी पोलीसमध्ये चाललंय, कोणी आरोग्य विभागात चाललंय, कोणी कृषी विभागात चाललंय. वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले. आणखीन पाच वर्षांना हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले, श्रीमंत झालेले, आपलं घराणं उचललेलं, हे ही चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे. म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला, हा त्याला जास्त ही होईल. सध्या सुरुवात आहे, कारण काय म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येत नाही, तसं थोडं टप्प्याटप्प्यानं ते येत राहणार आहे. त्यामुळे फायदे झाले नाही असं नाही म्हणता येणार, कारण शिंदे साहेबांनी ते एकाचा एकाच नोंदी शोधिल्या, खरं आहे ते बाहेर आणलं, लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं, पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही, आम्हाला घेऊन जावं लागलं. त्यांनी काय मागितलं आणि लगेच दिलं असं बी नाही, पण केलं, केलं ज्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे. म्हणून आता मिळालंय, आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमची आमचं हैदराबादची गॅजेट राहिली आहेत, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी राहिली, ती मात्र तातडीने करावी, त्यासाठी हे उपोषण आहे. आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारेकरी कोण.
वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही, वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे, पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, ओबीसी समाज हे सहन करणार नाही, पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला अंतरवालीत येतो का म्हणा माणसं बघायला, धार आहे का नाही? इथं ये नुसती नजर फिरा, नाही तर फिरा रे कॅमेरे भाई हो, दाखवा त्याला अंतरवालीत काय आहे ते. यांना यांना खपतच नाही, यांना खपतच नाही. आमचे लेकरं मोठे व्हायला लागले. निवडणुकीच्या टायमाला लागत आहेत मराठी प्रचाराला, पळत हे कर ते कर. आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला की यांनी सुरू केलंच, पहिल्यासारखं राहिलं नाही. नंतर तो पहिले दिवस बघ म्हणा, पहिल्या दिवशी एवढे लोक असतात का, एवढे लोक आहेत आजच. आमच्या मराठ्यांच्या नादीने कोणी लागू शकत. हा, असा जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उसळत आहेत. हे कधीच आमच्या पर्यावर नाही.
हे हे माझ्या मराठ्यांची अशी टिंगल करतात, एकत्र येत नाहीत, आता मागं कुणी राहिलं नाही म्हणून मग हे मराठी तक्त्याने एक होत्यात. मग आता तर जास्त येणार मराठ्याला. हा, आम्हाला खुन्नस देतात हे लोक, आम्हाला खुन्नस देतात, अपमानास्पद बोलतात. मग आमचे लोक धडाधड कामं सोडून देतात आणि धनाधन एक येते. हा, बघ तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या आत देणार, तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाली, तुला उत्तर मिळणार.
ते म्हणाले की तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं.
बावनकुळे म्हणा,
तुला काय करायचं, तू बस ना मग. मी अर्धवट सोडत तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला का जमत नाही का? मुळ्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची. यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी देत. यांना लोकसभेला मराठ्यांचे लोक पाहिजेत, आमदारकीला मराठ्यांचे लोक पाहिजेत. हे असले बेउपकारी येते म्हणून यांचा साप होते ती. हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना, हे काँग्रेस संपायला हे असले आहेत, हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले. आणि मूळ किडी हे असल्या किडी आहेत ना, ह्या बाहेर निघल्या पाहिजेत, तेव्हा यांचे पक्ष वाढतात. हे फक्त कामापुरते मराठ्याजवळ होते, काम झालं की ढकलून देतात. हे हे पुऱ्या पक्षांचे, त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे हे असले जबाबदारी चार दोन जण त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले आहेत, कामं करतात, आपटो आपटो घेतात, पण हे असल्या नासक्यांमुळं पक्ष मोड होतो त्यांचा. जे मराठ्यांचा द्वेष करतात, हे मराठ्यांनी द्वेषाने बरबाडलेले हे लोक ते हे आता मराठ्या पुढे मला या उपोषणात उघडे पाडायचे, सत्तेतले बी आणि विरोधातले बी. ह्या उपोषणाचा ध्येयच हे आता.
पण चंद्र चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचं सामाजिक आंदोलन आहे, समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आणि सरकार सुद्धा सकारात्मक आहे.
चांगली गोष्ट आहे ना, मग देऊन टाका म्हणा, ते कपा कपा आम्ही पोतं घेऊन येतो, गॅजेट ते देऊन टाका सगळे, आणि पोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण आणून ठेवून द्या. चांगली गोष्ट आहे, कौतुक करतो आम्ही त्यांचं, आड बोलत नाही. जर आता सरकारमधल्या मंत्र्यांचं म्हणणं असेल बावनकुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक हेत करतो मागण्या, चांगली गोष्ट आहे, बसलोच आम्ही त्यासाठी. त्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोक्यावर घेतलं तसं पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील म्हणा बावनकुळे साहेब, लक्षात ठेवा. मागं मराठ्यांनी डोक्यात घेऊन नाचलेले ते विसरायचं नाही.
ते असं म्हणाले की फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला खूप दिलं, आरक्षण दिलं, योजना दिल्या.
मग हे राहिलेलं देऊन टाका ना. कोणची योजना तर ईसीबीसी दिलं तर त्याच्यात आता पोरं बाहेर काढले सगळे. ईसीबीसीच्या पोरांकडं ऑप्शनच नाहीये शिष्यवृत्तीसाठीचा.
त्या स्कॉलरशिपसाठीच. आता कॉलेज शंभर टक्के फीस मागायला, कशाला दिलं दहा टक्के आरक्षण? नेमकं दिलं कशाला? जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षेचं संपलंय, दुसरं सुरू होतंय, कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के, ते दिलं कशाला? आमचं ईडब्ल्यू एस का घातलं? आमचं ईडब्ल्यू एस आम्हाला पुन्हा माघारी पाहिजे, आम्हाला आमचं ईडब्ल्यू एस पुन्हा माघारी पाहिजे. आमच्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पडले तर आता बावनकुळे साहेब मधी, तर आमच्या मागण्या तातडीनं सगळे अंमलबजावणी करा. मागं जसे मराठी डोक्यावर घेऊन नाचले तसे पुढेही नाचतील.
पाटील, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आंदोलन केलं त्या हे केलं होतं त्यावेळेस फडणवीसांवर बरेच घसरले होते. आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मतं त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का? कारण तुम्ही सौम्यता आलेली आहे का?
नाही
तुम्ही प्रचंड आक्रमक दिसले होते, हे महाराष्ट्राने बघितलेलं होतं.
आणि मग आता नाही काय तुम्हाला वाटतं पहिल्याचेच गोट्या आणा. आता आता मग आता ते आता सुरू सुरू होईल ना टप्प्या टप्प्यात पुढं, मग दमाने जरशी होईल ना सुरू आता.
म्हणजे नाही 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 मत त्यांच्याबद्दलचं मत बदललंय का ते तुम्ही सुरुवातीला म्हणले?
नाही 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 मी काय म्हणतोय बाबा, आता पहिल्यांदा ढकला ढकल होती, मुख्यमंत्री ढकलायचे ते शिंदे साहेब की मी अडीत नाही, मा काही याचा संबंध नाही, फडणवीस साहेब असं म्हणायचे. मग आता आम्ही काय सुरू केलं, आता कोण आहे मुख्यमंत्री? तुम्ही सत्तावर तुमची खालून तुमचीच आहे, कुंकडून बी कुंकून खालून आव धरलं तरी तुमचंच आहे, वरून धरलं तरी तुमचंच आहे, त्याला काय अडचण नाही आता. मग आता आम्हाला फक्त या उपोषणातून बघायचंय, मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकलाढकली होती, आता तुमच्या हातात. तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष आहे का नाही? तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अन्नात विष घालायचं जे तुमचा विचार आहे, आम्हाला जे वाटते ते आहेत का नाही त्याच्यात उघडे पाडणार आहे. म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय, आमचं द्या मागण्या सगळ्या मान्य करा, हरकत नाही. तुम्ही नाही दिल्या तर मराठा समोर क्लिअर चित्र होणार आहे. आणि मग पंचवीसच्या नंतर ज्यावेळेस उपोषण आता हे संपल तेव्हा तर काहीच बोलणार नाही, हे उपोषण पुरं होऊस तर मी. पण त्याच्यानंतर मग लागला आपला त्यांचा सामना.
का तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे, त्यांच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील ते देतील ते देतील असं तुम्ही सातत्यानं बोलायचे.
आता मग त्यांना
आता ते संपर्कात आहेत का? ते काही देणार असं म्हणतायत काय?
आता कुठं ते मुख्यमंत्री, आता कुठं ते? आणि
उपमुख्यमंत्री आहेत ना ते?
हा पण त्यावेळेस काय म्हणायचे, त्यांना करू दिलं जात नसायचं. आता काय प्रॉब्लेम आहे, आता सगळं तुमच्याकडेच आहे ना. ते होते तर त्यांनी काय दिलं, आता राहिलं तुम्ही द्या, जाऊ द्या ना भांडण खेळण्यापेक्षा. शिंदे साहेब लय चांगले, फडणवीस साहेब लय वाईट, किंवा फडणवीस साहेब लय चांगले, शिंदे साहेब लय वाईट, हे म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या, बघू द्या ना आम्हाला कोण कोण काय काय देते.
आमच्या लक्षात येणार आता याच्यात.
पहिल्याच दिवशी विचारतो की या उपोषणाचा शेवट कसा असेल? तुम्ही ते आता वडेट्टीवार म्हणले अर्धवट सोडून जातात वगैरे वगैरे.
त्यांच्या म्हणण्यावर करायला लागलो होय आंदोलन मी,
नाही नाही, प्रश्न त्यांच्या मनात नाही, माझा एक प्रश्न आहे की या उपोषणाचा शेवट काय असेल असा एक प्रश्न साहजिकच माणसाला पडलेला आहे.
त्यांना नाही कळायचं, त्यांना नाही कळायचं अर्धवट म्हणजे काय असतं, त्यांना त्यांना नाही कळणार. लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात, आंदोलन काय असतं, उपोषण काय असतं, कोणत्या टप्प्यावरती थांबायचं, कोणत्या नाही थांबायचं, यांना रांगरांगोळी करून घ्यायची सवय लागलेली. आम्ही चाणक्य बुद्धीनं चाललेले आहेत. कोणत्या टायमाला काय करायचं, कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा, कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं, समाजाला काय काय मिळवून द्यायचं. आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर चौथ्यात थांबू. समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं ही माझा उद्देश असतो. मी माझ्या बुद्धीनं माझ्या हुशारीनं चाललो म्हणूनच कधीच न पंच्याहत्तर वर्षात मिळणारं आरक्षण या गोरगरीब मराठ्याच्या पदरात टाकलेला मी आहे. हा, त्यांच्या म्हणण्यावर चालून मला कसं झालं, मी आता हे उपोषण कसं होणार हे सगळ्यांना दिसणार.
तुम्ही उपोषणाला बसलात, तुमच्या उपोषणाला पाठिंबा नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो. ते आता महाराष्ट्रभरातले जे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार आहे? त्यांनी इथे यावं किंवा त्यांच्या तिथे आंदोलन करावं की काय?
तिथे तिथंच बसावं.
सगळ्यांनी एका जागेवर इथं अंतरवालीतच करायचंय, राज्यात कुठेही करायचं नाही. पण काही गावं ऐकणार नाहीत. आम्हाला निरोप यायलेत ना रात्री, ते म्हणतात आता आम्ही आमच्या गावात बी करतो. आता काय डोकं लावू
पाटील साहेब, तुम्ही उपोषण संपल्यानंतर एकेकाची बघू म्हणताय, पण उपोषण चालणार किती दिवस आहे, काय ठरवलंय तुम्ही?
सांगणार तर यावेळेस काहीच नाही, पण तुमच्या समक्ष सगळं दिसणार आहे किती कठोर होत आहे. तुमच्या समोर कठोर किती होत आहे हे तुमच्या समोर दाखवणार आहे.
काय वेगळेपणा असणार? कठोर कठोर शब्द वापर.
प्रत्येक वेळेस तुम्हाला आता यावेळेस नाही सांगणार, तुम्हाला स्वतः दिसणार. होऊन जाऊ दे आता काय व्हायचं. मराठी पण आता पक्के झालेले, ह्यावेळेस मिळवायचंच म्हणून. चल, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.